नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे OOAcademy Puneमध्ये. या ठिकाणी आज आपण औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्याचा ANM यांचा जो निकाल आहे तो आपल्याला सगळ्यांना माहीत पडलेला आहे. मात्र या ठिकाणी निकाल कसा पाहायचा हे बऱ्याच लोकांना माहीत नसल्यामुळे त्या ठिकाणी त्यांची तारांबळ उडालेली आहे. तर हा निकाल कसा पाहायचा आहे हे आपण या ठिकाणी आजच्या व्हिडिओमध्ये काय पाहणार आहे, त्यामुळे कृपा करून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. काय करायचं आहे तुम्हाला, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. अर्धवट व्हिडिओ पाहून तुम्हाला काहीही कळणार नाही. या ठिकाणी कोणत्या जागा कास्टसाठी किती आहेत, समांतर आरक्षण सोडून किती आहेत आणि कोणाचं सिलेक्शन झालं, कोणाचं सिलेक्शन नाही झालं आणि हे सिलेक्शन झालेलं फायनल कन्फर्म करण्यासाठी तुम्ही मला व्हॉट्सअप मेसेज करू शकता. माझा नंबर आहे 8010457760. हा माझा काय आहे नंबर आहे, या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. तर या ठिकाणी आपण सुरू करूया. तत्पूर्वी ज्या महिलांचं आरोग्य विभागामध्ये सिलेक्शन झालं नाही अशांसाठी काही खुशखबर आहे आणि ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे अशांचं तर कोटी कोटी हार्दिक अभिनंदन सगळ्यांचं सिलेक्शन झाल्याबद्दल. तुम्ही जे 5 वर्ष झाले मेहनत करत आहे आणि त्याच्या अगोदर जो 2 वर्ष तुम्ही डिप्लोमा किंवा कोर्स केलेला आहे, या 7 वर्षाचं हे फळ तुम्हाला आज या ठिकाणी मिळालेलं आहे. संयम, धैर्य आणि चिकाटी या सगळ्या गोष्टीमुळे तुम्हाला हे मिळालेलं आहे. तर या ठिकाणी तुमचं खरंच मनापासून अभिनंदन. सगळ्यांनी आपापले फोटो, तुमचे नावं या ठिकाणी मला पाठवून द्यायचं आहे. आपण 15 तारखेच्या आसपास सत्कार समारंभाचा कार्यक्रम या ठिकाणी मोठा घेणार आहे. त्या ठिकाणी गणपतीसुद्धा आपल्या पुण्यात असणार आहे, त्यावेळेस आपल्याला पुण्याला यायचं आहे. आपल्या सहपरिवार, मित्रमैत्रीण जे काय असतील नसतील त्यांच्यासहित आपल्याला हजर राहायचं आहे. तर चला बघूया. तत्पूर्वी OOAcademyनं अंगणवाडी सुपरवायझर, OOAcademyची अंगणवाडी सुपरवायझर तसंच आरोग्य सेविका तसंच GNM staff nurse यांची आपली नवीन बॅच 1 तारखेपासून सुरू होत आहे. आपण त्या नवीन बॅचेस काय करू शकता, जॉईन करू शकता आणि डबल जोशनं या ठिकाणी भविष्यामध्ये ज्या जाहिरात येतील त्या ठिकाणी वेळेवर अभ्यास न करता आतापासून तयारी करून तुम्ही काय ते पद मिळवू शकता. तर बघूया हा रिझल्ट या ठिकाणी किती गुण आले आहेत आणि किती गुण आले नाहीत. तर या ठिकाणी टोटल जागा होत्या 244. 244 पैकी या ठिकाणी मी तुम्हाला कास्टवाईज सांगतो. सगळ्यात पहिले 45 जागा होत्या अनुसूचित जातीच्या. अनुसूचित जातील 45 पैकी 28 जागा या ठिकाणी आहेत समांतर आरक्षण सोडून. नंतर आहे ST, STच्या 10 जागा आहेत, समांतर आरक्षण सोडून 5 जागा आहेत. विमुक्त जाती अ 5 जागा आहेत, समांतर आरक्षण सोडून 3 आहेत. लक्षात ठेवा, ज्यांच्याकडे कोणतेही आरक्षण नाही अशांसाठी समांतर आरक्षण सोडून जागा महत्त्वाच्या आहेत, कारण की तुमचं सिलेक्शन त्या जागेमध्ये होणार आहे.
नंतर आहे NTB साठी 4 जागा आहेत, समांतर आरक्षण सोडून 3. NTC साठी 4 जागा आहेत, समांतर आरक्षण सोडून 3. NTD साठी 3 जागा आहेत, समांतर आरक्षण सोडून 3 आहेत. या ठिकाणी विशेष मागास प्रवर्ग 4 जागा आहेत, समांतर आरक्षण सोडून 3 जागा आहेत. नंतर आहे OBC, OBCच्या 49 जागा आहेत, समांतर आरक्षण सोडून 32 जागा आहेत. किती आहेत? 32 जागा. नंतर EWS 25 जागा आहेत, समांतर आरक्षण सोडून फक्त 15 जागा आहेत. किती आहेत? 15 जागा आहेत. आणि खुल्या गटाच्या 95 आहेत, तर याच ठिकाणी समांतर आरक्षण सोडून फक्त 59 आहेत. 95 पैकी 59 ह्या समांतर आरक्षण सोडून आहेत. आता या समांतर आरक्षण सोडूनचं तुम्हाला काय फायदा आहे ते सुद्धा तुम्हाला मी सांगतोय. तत्पूर्वी या ठिकाणी आपण आपल्या स्क्रीनवर जाऊया. रिझल्टच्या 126 गुणावर या ठिकाणी कट ऑफ लागलेला आहे. किती म्हणजे या ठिकाणी जास्त कट ऑफ जास्त दूर गेला नाही. छाया जाधव, सुप्रिया शिंदे, सोनाली तायडे यांचं या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे. सगळ्यांनी त्याबद्दल व्हिडिओला लाईक करायचा आणि तुमचं सुद्धा ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांनी सुद्धा व्हिडिओ खाली आपली कमेंट टाकायची आणि आपलं सिलेक्शन झालं त्याबद्दल आपले फोटोसुद्धा पाठवायचे आहेत. तर या ठिकाणी पूजा, कोमल, श्रद्धा गेडाम, गौरी पवार, तर अशा सगळ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. आता आपल्याला उदाहरणार्थ बघायचं आहे की कोणाचं सिलेक्शन झालं आहे आणि कोणाचं सिलेक्शन नाही. तर याच्यासाठी तुम्हाला मी नेणार आहे स्क्रीनवर. स्क्रीनवर नेऊन 95 जागा आहेत. तसंच दिव्यांगासाठी सुद्धा या ठिकाणी 10 जागा आहेत आणि अनाथ गटासाठी 2 जागा या ठिकाणी आहे, संस्थात्मक अनाथ आणि संस्थाबाह्य अनाथ. संस्थात्मक म्हणजे काय? अनाथ आश्रममध्ये जे असलेले अनाथ आणि अनाथ आश्रम सोडून असलेले अनाथ. तर या ठिकाणी हे जे आहेत हे अनाथ कॅटेगरीमध्ये या ठिकाणी येत असतात. कदाचित यांचे जर मार्क जास्त असतील तर त्या ठिकाणी चला. तर या ठिकाणी 95 आहेत, 95 पैकी फक्त 59 जागा ह्या काय आहेत? आरक्षण सोडून आहेत. आता उदाहरणार्थ या ठिकाणी NTBच्या 4 जागा आहेत. NTBच्या किती जागा आहेत? 4 जागा आणि समांतर आरक्षण सोडून 3 आहेत. किती आहेत? समांतर आरक्षण सोडून 3. तर आता आपण NTBचा कटऑफ बघूया किती लागला आहे तो. तर या ठिकाणी 59 जागा आहेत ओपनच्या समांतर आरक्षण सोडून. काय आहेत? ओपनच्या समांतर आरक्षण सोडून. तर या ठिकाणी आता आपण 59 जे व्यक्ती आहेत ते 59 व्यक्ती या ठिकाणी आपण समांतर आरक्षण सोडूनसाठी 59 व्यक्ती या ठिकाणी आपण बाहेर जाऊ द्यायचे. किती व्यक्ती जाऊ द्यायचे आहेत? 59 व्यक्ती, सॉरी. आता या ठिकाणी NTBच्या 4 जागा आहेत, म्हणजे तुम्हाला तुमची कास्ट जे पण असेल, त्या कास्टसाठी ह्या 59 जागा सोडायच्या आहेत. आणि कारण की 59च्या वरचे कोणतेही कास्टचे असू द्या, कोणत्याही कॅटेगरीचे असू द्या, त्यांचं सिलेक्शन हे खुल्या प्रवर्गातून होणार आहे. कोणत्या खुल्या म्हणजे त्यांची जात बदलल्या जाणार नाही, ते काही ओपनमध्ये घुसणार नाहीत. फक्त त्यांची निवड होण्याचा जो प्रवर्ग आहे तो ओपनचा आहे. आणि या ठिकाणी खरंच ओपनच्या विद्यार्थ्यावर खूप या ठिकाणी अन्याय होत आहे. तरीसुद्धा या ठिकाणी आपण बघूया की आता NTBच्या 4 जागा आहेत, तर या 4 पैकी 3 जागा आहेत समांतर आरक्षण विरोधी, त्यामुळे समांतर आरक्षण सोडून तर जी चौथी जागा आहे तिचं आपल्याला काही घेणं नाही. त्याचं कारण की तिचा जो कटऑफ आहे ती जर दिव्यांग असेल किंवा माजी सैनिक असेल, अंशकालीन, तर त्याचा कटऑफ खूप खाली जाऊ शकतो. जिथं पहिली जागा असेल त्या कॅटेगरीची तेव्हा असेल, मग तो 200वा नंबर असू शकतो, 250वा असू शकतो. चला तर इथून आपल्याला NTBचा कटऑफ मोजायचा आहे. आता इथून आपल्याला मोजायचं आहे की NTBची व्यक्ती, आता या ठिकाणी SC आहे, NTBची व्यक्ती आपल्याला मोजायचं आहे. NTB 1, बघा इथं आता आपल्याला 3 जागा आहेत, सॉरी NTB 1, नंतर या ठिकाणी NTB 1 आहे, नंतर आहे NTB, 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 असं तुम्हाला मोजायचं आहे. जरी तुम्ही ओपन असाल तर खालचे ओपन काही कामाचे नाहीत. NTB 1 तुम्हाला आता कटऑफच मोजायचं आहे, तर आपण बघूया NTB 1, NTB 1, SBC, OBC, NTB 1, NTBच्या 4 जागा आहेत, त्यापैकी 3 खुल्या गटाच्या आहेत. तर या ठिकाणी NTB 2, NTB किती 2 आहे. नंतर NTB 3, बघा NTB 3 ही व्यक्ती सापडली, NTB तिसरी या ठिकाणी अरुणा सक्रजीत या ठिकाणी आहे. तर या ठिकाणी अरुणा यांचा सिलेक्शन झालेला आहे. तर यांना जे गुण आहेत ते गुण आहेत 92. किती? याचा अर्थ NTBचा कट ऑफ किती लागलेला आहे 92. म्हणजे ओपन सोडून द्यायचा आणि ओपन समांतर आरक्षण सोडून आहेत त्या जागा सोडायच्या आणि तिथूनपासून तुमच्या समांतर आरक्षण सोडून जेवढे असतील 1 2 3 4 5 6 त्या ठिकाणी मोजायच्या. आणि जर तुम्ही कुठल्या कॅटेगरीत असाल तर मग समजा तुम्ही माजी सैनिकच्या 2 जागा आहेत तर NT ओपनच्या सोडून द्यायचं आणि तिथून माजी सैनिक 1 शोधायचं, NTB माजी सैनिक 1, तसं त्या ठिकाणी तुमचं सिलेक्शन होणार आहे. तर अशा तऱ्हेने या ठिकाणी आज आपण रिझल्ट कसा बघायचा हे संपूर्ण माहिती या ठिकाणी आपण पाहिलेली आहे. तसंच या ठिकाणी OOAcademyतर्फे अंगणवाडी सुपरवायझरची फास्ट ट्रॅक आणि मेंटरशिप बॅच या ठिकाणी पर्सनल गायडन्सची सुरू आहे, ही बॅच तुम्ही जॉईन करू शकता. तसंच GNM भरतीसाठी सुद्धा आपली बॅच सुरू होत आहे, जी नवीन या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये वेगवेगळ्या महानगरपालिकेमध्ये MPSC किंवा इतर याच्या माध्यमातून परीक्षा घेणार आहेत, ते सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.